आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपड्यात तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात. दरवर्षी तालुका स्तरावर दहा खेळांची क्रीडा स्पर्धा होत असते. शासनाच्या आदेशानुसार विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकास साधण्यासाठी शालेय स्तरापासून ते तालुका स्तर, जिल्हा स्तरापर्यंत क्रीडा स्पर्धा होत असते. चोपडा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा चौदा वर्षवरील वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आजपासून प्रारंभ झालाय. चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागासह पन्नास ते छप्पन्न शाळा या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होत असतात. दहा खेळांची स्पर्धा ही वेगवेगळ्या शाळेत ज्या ठिकाणी जागा उपलब्ध असते अशा ठिकाणी घेतली जात असते. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेतून दोन विद्यार्थी जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत सहभागी होत असल्याचे तालुका क्रीडा स्पर्धेचे प्रमुख राजेंद्र अल्हाट यांनी सांगितले. गस सोसायटीचे संचालक मंगेश भोईटे यांच्यासह तालुक्यातील क्रीडा शिक्षक उपस्थित होते.
खेळांचं आयोजन जे आहे आपण प्रत्येक अ, शाळेकडे देत असतो. ज्या ज्या शाळांकडे मैदान उपलब्ध आहेत, अ, जसे अ, कॉलेजचं मैदान आहे त्या ठिकाणी आपण ॲथलेटिकच्या स्पर्धा घेत असतो. बालमोहन विद्यालय असेल तर या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा होत असतात. टी जी पी एस या ठिकाणी आपल्या क्रिकेट आणि व्हॉलीबॉलच्या अ, क्रिकेट आणि फुटबॉलच्या स्पर्धा त्या ठिकाणी होत असतात. प्रतापमध्ये व्हॉलीबॉलच्या स्पर्धा होत असतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन आपण प्रत्येक शाळेमध्ये करत असतो. आणि आजच्या आजची जी स्पर्धा आहे चौदा वर्षे मुलं आणि मुलींच्या कबड्डीच्या स्पर्धा यांचं आयोजन आपण बालमोहन विद्यालयात केलेलं आहे.
ओके.
तर्फे दहा खेळांचं आयोजन होत असतं प्रत्येक तालुक्यामध्ये. त्यामध्ये कबड्डी, खो खो, क्रिकेट, बुद्धिबळ, कॅरम, व्हॉलीबॉल या स अशा प्रकारच्या दहा स्पर्धांचं आयोजन होऊन त्यामधून जे संघ असतात त्या संघामधून पहिला जो संघ असतो तो जिल्हा स्तरावर जात असतो. तर वैयक्तिक जे खेळ आहेत ॲथलेटिक्स त्याच्यामध्ये पहिले दोन खेळाडू हे अ, जिल्हा स्तरावर जात असतात. अशा पद्धतीने या दहा खेळांचे सर्व अ, खेळाडू जे आहेत त्या अ, तालुक्या स्तरापासून तर नॅशनल स्तरापर्यंत ते जातात आणि त्यांचे ते चांगले प्रकारचं आपल्या तालुक्याचं नाव मोठं करत असतात.
सर, आता हे जे स्पर्धा आहे याच्यामध्ये कुठल्या वयोगटाचे जे खेळाडू आहेत?
या या स्पर्धांमध्ये चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणीस वर्ष वयोगटाचे विद्यार्थी असतात. चौदा वर्षामध्ये सहावी ते आठवी विद्यार्थी असतात, तर सतरा वर्ष वयोगटात नववी आणि दहावीचे विद्यार्थी असतात आणि एकोणीस वर्ष वयोगटात अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी असतात.
पूर्ण हे ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी आहेत.
सर्व चोपडा तालुक्यातून एकूण पंचावन्न ते साठ शाळा सहभागी होत असतात. अ, याच्यामध्ये सर्व खाजगी संस्था देखील असतात. सर्व गव्हर्नमेंटच्या पाच सहावी ते दहावीपर्यंतचे सहा सहावी ते बारावीपर्यंतचे सर्व शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होत असतात.
ओके.